सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ठिकाणी उपस्थित असलेला राष्ट्रवादी काँग्रेसवर, आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम करणारा संबंध या परिसरातून आलेला माझा शेतकरी बांधव, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेल्या 4-4.5 वर्षाच्या काळामध्ये या राज्यातल्या आणि देशातल्या जनतेची दिशाभूल करून या ठिकाणी केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजप आणि त्यांच्या मित्र पक्षाचं सरकार आलं. सोलापूर जिल्हा हा शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा एक बालेकिल्ला असलेला जिल्हा, परंतु आपल्यातल्याही काही मंडळींनी या ठिकाणी या दोन्ही निवडणुकीमध्ये काही गमती जमती झाल्या आणि दोन्ही ठिकाणचं सरकार हे आपल्या विरोधातलं सरकार आलं. मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय पवार साहेब खासदार होते. अशाच प्रकारची भयानक दुष्काळी परिस्थिती तीव्रता होती. आपल्यातल्या कुठल्याही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जर पवार साहेबांना फोन केला तर त्या फोनच्या त्या कार्यकर्त्याची दखल घेऊन आदरणीय पवार साहेब त्या परिसरातलं काम त्याच दिवशी करत होते. आज आपल्या समोर बसलेल्या मंडळींना मी जर विचारलं तर केंद्रामध्ये कृषी मंत्री कोण आहे, तर आपल्यातल्या 99% लोकांना कृषी मंत्री कोण आहे माहिती नाही आणि समजा चुकून ते इथं समोर उभा केला तर हा कोण आहे कोण ओळखणार सुद्धा नाही. ज्याची शेतकऱ्याशी कुठल्याही प्रकारची बांधिलकी नाही, अशा पद्धतीचं हे सरकार सत्तेवर आल्यामुळं गेल्या येणाऱ्या एक दोन पिढीचं नुकसान हे कशा पद्धतीने झालंय हे मी काही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही. सोलापूर जिल्हा हा दूध उत्पादनामध्ये राज्यामध्ये अग्रेसर असलेला जिल्हा आहे. गेली सातत्याने आपण 3 वर्षापासून म्हणतोय दुधाच्या दराला वाढ द्या. दर अधिवेशनामध्ये धनंजय भाऊ आपल्या प्रश्नाला उत्तर दिलं जातं, 5 रुपये आम्ही देतो म्हणून, तर आजपर्यंतच्या काळामध्ये 5 रुपये सुद्धा या ठिकाणी या खात्यावर जमा झालेले नाही. शेतीमालाच्या हमी भावाच्या बाबतीमध्ये सुरुवातीला सांगितलं होतं, त्याही बाबतीमध्ये शेतकऱ्याची घोर निराशा झालेली आहे. या आपल्या परिसराचा उजनीचा पाण्याचा प्रश्न असेल, पाण्याचं नियोजन या राज्याचे पाटबंधारे मंत्री महाजन साहेब आहेत. मी धनुभाऊ आपल्याला या निमित्तानं सांगेन, पाण्याचा आणि महाजन साहेबांचा कुठं कधी संबंध आला काही मला माहित नाही आणि अशा माणसाला या राज्यातल्या पाण्याच्या नियोजनाचा मंत्री केलेला आहे.
या भागातली भगीरथ ठरणारी आमची उजनी, त्या पाण्याचं नियोजन सगळं चुकलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये आदरणीय पवार साहेबांना पंतप्रधान म्हणून आपल्या सगळ्या मंडळींना बघण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागे आपण सगळ्या मंडळींनी खंबीरपणानं उभं राहावं, यासाठी ही निर्धार परिवर्तन यात्रा आपल्या समोर आलेली आहे. ज्येष्ठ नेते आपल्या आपल्या पद्धतीने या ठिकाणी या सगळ्या भूमिका मांडणार आहेत. मी त्या निमित्तानं फार वेळ घेणार नाही, परंतु या जिल्ह्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून निश्चितपणानं माननीय प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब, विरोधी पक्षनेते आमचे मित्र धनंजय मुंडे साहेब, या सगळ्या मंडळींना या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस आता उद्याच्या निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातली सज्ज झालेली आहे. आणि पुन्हा एकदा पवार साहेबांच्या या विचाराचा बालेकिल्ला असलेला हा सोलापूर जिल्हा आम्ही साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणानं उभे आहोत हे दाखवण्या उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही आपल्या मंडळींना सगळ्यांना दाखवून देणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीवर हे अपयशी झालेलं सरकार, वर्तमानपत्राचं पान आपण उघडलं, टीव्हीचं बटन आपण दाबलं तर या ठिकाणी देशाच्या सीमेवर लढणारा जवान असेल, त्या जवानांच्या शहीदामध्ये वाढ झालेली आहे. भोसऱ्यातनं जाणारी माझी, या परिसरातनं जाणारी माझी पंढरपूरच्या कॉलेजला तरुण मुलगी संध्याकाळी सुखरूपपणानं घरी येते का नाही अशा पद्धतीची भीती पालकाच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. ही कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झालेली आहे. गुन्हेगारीच्या बाबतीमध्ये वाढ झालेली आहे. भारताचा रुपया देशाच्या स्पर्धेमध्ये त्याची किंमत कमी झालेली आहे. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या आपली नेते मंडळी सविस्तरपणाने आपल्या भाषणामध्ये सांगणार आहे, मी त्या खोलात शिरत नाही. परंतु ग्रामीण भागातल्या जनतेची फार मोठी घोर निराशा या निमित्तानं दुष्काळ जाहीर झाला. आपल्या काळामध्ये आघाडीच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या काळामध्ये ऑक्टोबरमध्ये दुष्काळ जाहीर झाला. आपल्याला माहिती असेल, ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण जनावरांच्या छावण्या सुरू केल्या, मागे त्याला पाण्याचे टँकर दिले. जानेवारी महिन्यामध्ये तर टँकरची संख्या हजारोच्या घरात गेली होती. जनावरांच्या छावण्यामध्ये लाखो जनावर शेतकऱ्याची त्यावेळेला जगली, दुधाचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले. पवार साहेबांच्या काळामध्ये दलितांचं अनुदान असेल, गारपिटीचं अनुदान असेल, असे अनुदान कोट्यावधी रुपये आपल्या शेतकऱ्याच्या खात्यावर कधी जमा होत होते हे शेतकऱ्यांना समजत सुद्धा नव्हतं. अशा पद्धतीची आर्थिक मदत शेतकऱ्यांना भक्कमपणानं उभं करण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी आपल्याला केली. आणि म्हणूनच आता प्रत्येक क्षणाला आपल्याला शरद पवार साहेब असते तर बरं झालं असतं अशा पद्धतीची आपल्या शेतकऱ्यांना या निमित्तानं आठवण होते.
या परिसरातील आदरणीय कैलासवासी यशवंत भाऊ पाटलांची निश्चितपणाने या ठिकाणी आठवण होते. सबंध आयुष्यभर शेतकऱ्याची सेवा करण्याची भूमिका या ठिकाणी भाऊनी आपल्या आयुष्यामध्ये घेतली. त्यानंतर राजूबापू पाटील असतील, त्यांचे चिरंजीव गणेश पाटील आणि आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं या परिसरामध्ये राष्ट्रवादी कॉंग्रेस पक्ष भक्कम ठेवण्याची भूमिका या कुटुंबानं, या मंडळींनी या ठिकाणी केलेली आहे. माढा मतदारसंघाचे आपले लोकप्रतिनिधी म्हणून आदरणीय बबनदादांनी त्यांच्या काळामध्ये विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेला आपल्या ह्या सगळ्या मंडळींना मदत करण्याची भूमिका केली, त्या त्या वेळेला अतिशय समर्थपणाने या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. लोकसभेचे उमेदवार म्हणून केंद्रातल्या योजना.